हां बघा मुलांनो, आपण आता चिंच विसाव्यात आहे की नाही, तर या ठिकाणी आपल्याला एक झोपडी दिसते. काय दिसते बघा. आपले पूर्वीचे लोक ना, पूर्वीचे लोक म्हणजे तीनशे चारशे वर्षापूर्वी ज्यावेळेस सिमेंट वगैरे नव्हतं त्यावेळेस लोक काय करायचे, झाडाचा नारळाचे दिसतात तुम्हाला झावळ्या, परत बांबू, नारळाच्या झावळ्या यापासून बनवले ना झोपडी. असे आपले पूर्वज काय करायचे, अशी झोपडी बनवायचे. या ठिकाणी तुम्हाला गोफन दिसते, पण तुम्हाला माहीत आहे का रे गोफन? नाही माहीत. बघा तुम्हाला गोफन माहीत नाही. ही गोफणीचा उपयोग कशासाठी करतात, तर ज्वारी किंवा बाजरीवर पक्षी बसतात का नाही, तिथं पक्षी उडवायसाठी गोफणीचा उपयोग पूर्वी आपले शेतकरी करत होते. तसंच आता लाईट लागायच्या अगोदर आपण काय करायचो, हे कंदील बघा, पहिले प्रत्येकाच्या घरी कंदील असायचा, ह्याच्यात खाली रॉकेल भरायचो आपण आणि ह्या कंदिलावर अभ्यास करायचो, रॉकेलवर पेटवून तो कंदील, आहे की नाही. तसंच आता आत काय काय बघूया, चला थांबा थांबा ओळीन बघूया, गडबड करू नका. या इकडं इकडे या बाजूला सगळ्यांना इकडून बघूया आधी. हा हे काय दिसतंय? या आत या. चूल दिसते का तुम्हाला? कसली चूल आहे ते? समाधान चूल आहे बघा, आहे का नाही. तसंच इथं एक, थांबा, तसंच इथे एक कंदील दिसतोय तुम्हाला. आता इथे एक ही मापटं दिसते बघा. शेर माहित आहे का तुम्हाला धान्य मोजायचं? त्या शेराच्या पेक्षा लहान बरं आहे रे, मापटं म्हणायचं त्याला. काय म्हणायचं? त्यानंतर परत ही कुळवं, ही दोन मापटी टाकली काय होतंय, दोन शेर ब- एक शेर होतोय. हा अर्ध्या शेराचं माप आहे ही मापटं. परत ही कुळवं, ह्याच्यापेक्षा बारका असतो निळवं चिळवं. परत ही स्टोव माहित आहे का तुम्हाला? माहित कोणाला माहित आहे स्टोव? रॉकेलवरचा स्टोव. बर, आता पूर्वी अश्मयुगात दगडी हत्यार असायची, माहित आहे तुम्हाला? अश्मयुगात बाबा इथे एक दगडी कुऱ्हाड दिसते तुम्हाला, आहे का दगडी कुऱ्हाड? ही दगडी कुऱ्हाड आहे. तसंच हे बघा मडक्यांची उतरंड आहे का नाही? मडक्यांची उतरंड, ही मडक्यांची उतरंड आहे इथं. ही काय जुन्या काळातली बघा तांब्याची गदा आहे बघा ही. पैलवान लोक लागल मागं, पैलवान लोक काय करायचे, ही गद्याचा देवाच्या हातात बघितले तुम्ही मंदिरात वगैरे कधी? हम्म, ही गदा इथं. परत इथं काय ही लाकडी काहीतरी दिसते बघा ही. हम्म? जुन्या काळातली बघा चिमणी, चिमणी काय म्हणायचं याला?
चिमणी.
ही चिमणी असायची आपल्यात पूर्वी, प- दिवा लावायचा आपण चिमणीचा, हम्म? त्याच्यावर ठेवायचो. परत इकडं काय बघूया, सरका जरा.
दादू ढकलतोय कशाला?
होय जात माहित आहे, जात.
होय बघा सर, हे काव्य ढकलायला लागली.
ढकलू नका, ढकलू नका.
बाबा दादू ढकलायला लागलाय बघा.
ही माहित आहे तुम्हाला बघा रवी, रवीनं काय करते रे?
गोल खीर
ए ढकलू ना, थांबा मागं सर जरा.
लोणी
रवीनं काय करायचं, लोणी ह्याला दाव बांधाय असते.
बाबा दादू सांगा की ढकलायला लागले.
हा परत इथं मुसळ दिसते बघा तुम्हाला, ही उकळात कुटायचं मुसळ काही बघा, ती उकळ आहे तिकडं, ह्यानं याला हम्म?
उकळ तिथे. त्याला
ही मुस उकळात कुटायचं हे वरण. आणि ही पण जुन्या काळातली काय आहे, रवीच आहे बघा. ह्याला चेरी बांधून असं घुसळायचं असतं छडम छडम, आहे का नाही? हम्म, परत इकडं काय आहे बघू.
आणि ते दुधाचं वरचं.
हे हंडा आहे बघा, जुना हंडा आहे बघा. ते दूध मोजायचं माप, दूध मोजायचं माप आहे का?
धर ही हे धर.
बरं, अजून काय इकडं आहे का? हम्म. हां, इकडं बघा, हे जुना पानपुडा असतो बघा लोकांचा. त्यात पान, सुपारी, सुप, काच ठेवायसाठी आहे का नाही? त्यात आरसा पण दिसतो एक, मेकअप करायचा बॉक्स. ए काच लागल. हम्म, बघा ती तांब्याची भांडी आहेत बघा. हंडा असायचा पूर्वी आपल्याकडे चुलीवर पाणी तापवायला. आणि ती पहिलं टेप रेकॉर्ड, मोबाईलच्या अगोदर ह्याच्यावर गाणी ऐकायची लोक, टेप कॅसेट टाकायचं त्यात, आहे का नाही? तुम्ही बघितलंय कधी टेप रेकॉर्ड तसला जुना? नाही बघितला?
तिथं नाही हे निवांत दहा रुपये सापडले कुठं.
हां.